पागल बोलते. फायनली फायनली माझी फ्रेंड. चल, कुठल्या साईडला?
काय खाणार आहेस? हे जेवण नाही केलं.
काय बोलते? नको, मला काहीच नको.
मॅम ब्रेड भाजते मम्मीसाठी पण. हाय गाय, हे पण नवीन ओपन झाले इथे, श्रद्धा कपूर वगैरे आलेले ना, ते आम्ही बघितलं तिला.
हा, हेअर का शॉर्ट केलेस?
हा. केले, टेन्शन नाही. हे चिल्लाले खारे चिल्लाले पिऊन
आम्ही एकमेकींना जेव्हा पण आम्ही भेटलो ना, तेव्हा आम्ही हसतच असतो, काहीच बोलत नाही, फक्त हसतो खूप.
<laughs> मला हसता नाही येत. हाय. आपला पूर्ण लुक तर दाखव यार, इथून नीट ये. बापरे, इथून पडायला होत्या.
ऊन बा गाईज, ऊन खूप आहे.
स्कार्फ देऊ? स्कार्फ आणलंय मी.
नको, जवळ आहे ना.
हा, हे बघ घर. का मी इथे ब्रेड घेते का?
हा,
खायचं घे. दादा
त्याच्या मागे काही नाही.
बघ ना, काहीतरी बघ ना तिकडे जाऊन.
बघ, सांग मला.
हे आजचेच आहे.
फायनली पोचलो.
पाहिजे तर घरात पण काढू शकते, काही प्रॉब्लेम नाही.
नको, इथेच ठीक आहे. ब्रेड आणलाय. न्यू घर शिफ्टिंग केलंय, त्याच्यामुळे हिने मला बोलवलेलं, म्हणून मी आली. थर्ड फ्लोअरवर चढत आलोय, पाय गेले.
डेकोरेशन मी केलंय सगळं, हे पण मी बनवलंय. कसं आहे?
वाव गाईज, खूप छान बनवते ही.
आणि ते फोटो फ्रेम पण मी बनवलं.
तोरण वगैरे पण बनवते. तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर सांगा, कमेंट्स करा.
काय पण.
एक गॅलरी छान आहे.
अरे बाहेर लटकलेली आहे. अगं ऊन आलेलं ना, म्हणून बाल्कनीत टाकलं मी.
ठीक आहे.
बस.
म्हणजे पहिला होता तर ऐ वाव, फ्लोर सीट आहेत वरती जायला.
छान आहे ना? जा.
वाव, मस्त आहे रूम, मोठा आहे.
हा.
आणि
पंखा लावून खिडकीतून.
दमले आहे यार मी ट्रॅव्हल करून.
हा. ते फ्रीजचं पाणी मी पिलत नाही.
आता आम्ही खूप साऱ्या गप्पा मारणार आहे पहिला आता, कारण की आम्ही भेटल्यावर आम्ही असेच आहे, खूप हसतो, काहीच बोलत नाही पण खूप हसतो एकमेकींना बघून.
राईट साईडला साईडला सगळं.
कपडे त्या ठीक आहे, सगळ्यांच्याच घरी असतात कपडे. आणि कसं वाटतंय तुला, आपण खूप टाइम नंतर भेटलो? फॅन बंद कर यार, आवाज नाही येणार आहे. आवाज माझा बसलाय. हां, तर कसं वाटतंय तुला, आपण खूप टाइम नंतर भेटतोय? म्हणजे एप्रिलमध्ये मे बी आपण भेटलेलो नाही, मार्चमध्ये एप्रिलमध्ये मे बी भेटलेलो.
हा.
दीदीचं लग्न होतं, हिच्या बहिणीचं मोठ्या, सो आम्ही तेव्हा भेटलेलो. त्याच्यानंतर आत्ता भेटतो. आणि हिला तुम्ही आधी बघितला असाल, मी आधीच्या ब्लॉगमध्ये पण ही होती. त्याच्यानंतर आम्ही एप्रिल मार्चमध्ये भेटलो आणि त्याच्यानंतर आत्ता भेटतोय खूप टाईम नंतर.
हा,
म्हणजे कॉलवरती वगैरे बोलणं होतं, पण आत्ता कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय मला तू आलीस. नवीन घर शिफ्ट केलंय आणि खूप छान. तुला कसं आवडलं का घर?
घर छान आहे, खूप मस्त आहे.
खूप छान आहे. मी छान ठेवलेलं आहे सजवून एकदम.
हा, ही तोरण खूप छान बनवते यार, खरंच खूप छान बनवते. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉमेंट्स करू शकता हिला, म्हणजे मला, मग मी हिला सांगेन. सो ठीक आहे, आता आम्ही थोडा गप्पा मारतो आणि मग नंतर ब्लॉग चालू करते. बाय. सो गाईज, ही माझी लहानपणाची मैत्रीण आणि मी आली आणि
सुष्मिता.
हां सुष्मिता आली, आम्ही गप्पा वगैरे मारल्या, जेवलो आणि झोपलो. आणि मी आता उठले, संध्याकाळचे 7 वाजले असतील ना, 7 वाजले. आणि समोसा बनवला आहे दीदीने, हिच्या दीदीने, हिच्या बहिणीने. सो आम्ही तो खातोय आणि आता मी घरी निघेन.
आम्ही समोसा खातोय. मी काय बनवलं ते सांग.
तिने चहा आणि ब्रेड
चहा ब्रेड बटर लावून मी पण.
बटर लावून, हा मस्त होतं खूप,
thanks. आवडलं तुला?
खूप मस्त होतं. आणि आता मी घरी जाणार आहे खाऊन.
ते खाऊया. या समोसा खायला.
सो गायज, मी आता निघते आणि आम्ही आता थोडासा डान्स करणार.
मेसेज.
आम्ही असंच काहीतरी करत असतो. सो आता मी डान्स करणार आणि मग निघणार.
43.
ओके, कंटिन्यू राहा. मला इथे येऊन दुपारी आली आहे मी. किती वाजता आले मी?
1:30-2.
1:30 वाजता. आणि आता 7 वाजून गेले आहेत. सो निघेन आता थोड्या वेळात. थोडंसं आम्ही डान्स करणार आहे. सो मी ते पण टाकेन. गाईज, आम्ही आता डान्स करणार आहे आणि तुम्ही बघा आमचा डान्स.
सॉंगचं नाव काय आहे?
गुपचुप गुपचुप दिल में आया सजना. गुपचुप गुपचुप टाक ना.
हे वालंच आहे, हे वाला फर्स्ट वाला.
गुमसुम रह
काय ग?
शी सॉन्ग बंद. हे थोडस पुढे घेऊ का फोन? हा, परत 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 परत. क्रेझी. सो गाईज, निघाली फायनली. आणि आता कसं वाटलं भेटून? लय भारी वाटलं.
खूप भारी
दिवसभर काय ना आली, गप्पा मारलो, जेवलो, झोपलो आणि आता संध्याकाळी पण नाश्ता केला. आणि आता 7 वाजता निघलो होते, 8 वाजले निघेपर्यंत.
निघालो. पाठवत नव्हते पण ती जाते.
आणि वाईट वाटतंय खूप जाताना. माझी लहानपणाची मैत्रीण, आम्ही एकत्र राहायचो, एकत्र राहायचो, एकत्र फिरायचो, एकत्र खेळायचो.
बालपणीच्या मैत्रिणी.
पण आता ही लांब आले राहायला पनवेलमध्ये आणि मी कुठेतरी दुसरीकडे राहते.
जेवायचो एका ताटात.
सो आता ठीक आहे, पण मी येते हिला भेटायला असं. सो आता निघते. बाय
माझं घर बघ इथून दिसतं तुम्हाला.
बाय.
ते बघ माझं घर.
हा, बाय.
बाय.
मी येईन परत तुला परत येईन भेटायला.
नक्की ये यार. लिटरली आपल्याला भेटावं लागतंय लिटरली.
पहिला लगेच माझ्या घरातून 2 पावलं चाललं हिच्या घरात आणि आता 1.5 तास ट्रॅव्हल केल्यानंतर हिच्या घरी
मी नाही येऊ शकत तिच्या घरी.
येऊ शकते यार, काय येऊ शकते, का नाही येऊ शकत, येऊ शकतेस.
<laughs>
ऑलवेज ओपन आहेत तुझ्यासाठी आमच्या घराचे दरवाजे, कधी पण ये, ठीक आहे.
Thank you, thank you, thank you.
<laughs> so आता निघते. Bye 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 bye. So ठीक आहे.
तू थंबनेल वगैरे नाही काढत काय?
हा, थंबनेलसाठी फोटो घ्यायचा आहे.
थांब थांब, असं काढ.
असा घे, असा घे.
हा आला असेल. बाकीचे तर मी स्क्रीनशॉट काढेल, म्हणजे आपण जे
ए पप्पी पप्पी.
पप्पी पप्पी तो पण नाव पप्पी पप्पी
हिचं पण नाव पप्पी आहे, माझं पण नाव पप्पी आहे.
पप्पी पप्पी. क्या देख रही है?
ब्लॉग बनाती हूँ.
हाय जाके इधर हमने ब्लॉग बनाया था, तो बोलेगी मेरे ब्लॉग में
हाय गाइस, हाय गाइस,
सब लोग देख रहे हैं।
हाय हाय
चिपकली को हाय बोल. चिपकली को हाय बोल. हाय चिपकली.
हाय छिपकली, हाय. तू ऐसी जलती रे, तू अशी जळत राहा, आम्ही असेच भेटत राहणार.
गाईज, आम्ही कोणाला तरी दुसऱ्यांना बोलतोय. हाय चिपकली, तू ऐसे ही जलती रहे, हम लोग जलाते रहेंगे.
हा, अशीच राहणार तू कांडी, जळून जळून.
कसं वाटलं आमच्या दोघींना सोबत बघून? जा जा तू दे क्या, मैं बाहेर खडी रहती हूँ.
हा, इधर
गाईज, आम्ही कोणाबद्दल तरी बोलत होतो, ते व्यक्ती व्हिडिओ बघत असेल तर त्यांना नक्की कळेल.
बस चल फिर
रुक रुक इधर आ. मेरी वो फ्रेंड गई, मतलब तिच्याकडून आली, आता ही मला भेटली रस्त्यामध्ये.
हॅलो गाईज,
रस्त्यामध्ये नाही म्हणजे स्टेशनला आम्ही भेटलो खारघर.
ही माझी खूप खास फ्रेंड आहे.
चिपकली समजी का? चिपकली
<laughs> बीच बीच में छिपकली का वो डालना तू.
चिपकली चिपकलीला व्हिडिओ पाठवते मी.
हाँ हाँ,
क्या खाएगी?
फ्रँकी मस्त रहती है रे, खा के देख. चल.
पापा का फोन. हाय
छिपकली नहीं मिलेगी.
गाईज, आम्ही दोघी काम करायचो एकत्र. सो ही माझी फ्रेंड आहे, आम्ही खूप टाइम पासून एकत्र काम करतो. किती टाइम पासून?
7 वर्ष झाली.
7 वर्षापासून. किती पैसे जमवले?
7 लाख.
मतलब बघितलं, खरं खरं बाहेर आला आता. हिच्या अकाउंटला 7 लाख आहे तरी रडते रडते, एक नंबरची रडकुती आहे.
माझ्या नावावर नाही,
हिने कमवलेले पैसे, सेव्ह केलेले पैसे हिच्या नावावर असणार.
माझेच नाही ते पैसे.
चल झुट्टी, चल झुट्टी. आता आम्ही फ्रँकी खायला थांबलोय. अरे अरे, कुछ तो पाठव.
कट कर.
नाही, मत मत मत. सो फ्रँकी मागवली आहे, फ्रँकी खाणार है. लोग देख रहे हैं, लोग देख के हंस रहे हैं हमको यार. लोगों का काम है देखना और जलना. लोगों जलो.
देख, इधर का भी दिखा थोड़ा. कुठे आलं?
क्या दिखाऊं भाई?
बंद कर पाहिजे अभी.
फ्रँकी बन.
सुनता एक मिनिट कट.
वाली मुलगी माझ्याकडे पार्टी मागते. हिच्या बँकेत 7 लाख आहे, ही स्वतः बोलली आहे. बोलली की नाही?
Not at all.
Yes बे. मुझे लगता है मेरा ब्लॉग बहुत बड़ा हो जाएगा, तो अभी इधर ही स्टॉप करती हूँ. बाय. फाइनली फ्रैंकी भेटले. लोग क्यों देखते हैं यार ऐसा वीडियो निकाल रहे तो? क्यों थूकी?
कुछ तो था ऐसे.
अच्छा नहीं लग रहा?
बॉल जैसा.
थोड़ी खारट है यार.
स्नेहा को खिला दे. झूठी.
अरे मैंने छू. अजून एक फ्रेंड भेटते.
खाना भी. तिचं नाव छिपकली.
ए चुप. नाही गाईज, अजून एक माझी फ्रेंड भेटते, सो मी तिला पण दाखवते. अरे कुठे रस्ता? हाय, बहुत लेट हुआ है आरती मुझे.
हम खा के जाना.
पर गरम भी है रे.
मुझे नहीं लग रहा, तुझे कैसे लग रहा है? स्टॉप कर, खा लेना अभी, उसको दिखाना. स्टॉप कर.
गप गा, लय मार खाशील.
सीढ़ी चढ़ी ना.
लय मार खाशील बरं प्राची. काय तुला व्हिडिओ बनवायचे का?
बैठना भी. बस बैठना. हाँ, पैर. बस झाला.
गप्प ना प्राची.
बस झाला बाळा, बस झाला.
<laughs> डार्क सर्कल देख इसके, इसके डार्क सर्कल.
मजा घ्या आमची. अरे लोक बघले होते प्राची.
हे खाली पडते. अय्यो.
<laughs> आरती,
व्हिडिओ घाललो बरं तसलं काय बी.
घाल नको तसलं काय बी काय बी.
बंद कर.
गाईज, आज मी हिची क्लास घ्यायला आली आहे.
क्लास घेणार.
पागल आहे का ग?
जास्त ओव्हर ऍक्टिंग करणं ना असं हाणेन.
तुझ्याहून जास्त ओव्हर ऍक्टिंग करेल. बोल अजून.